आपल्या देशामध्ये एवढा टॅक्स लावला जातो. एखाद्या सामान्य कुटुंबाने जर ठरवलं की आम्हाला मोठी फोर व्हीलर घ्यायची आहे, तरी पण ती फोर व्हीलर घेणं एक स्वप्न झाले. अमेरिकामध्ये 42% लोकांकडे कार आहे, चीनमध्ये 50% लोकांकडे कार आहे आणि आपल्या भारत देशामध्ये फक्त 9 ते 10% लोकांकडे कार आहे. असं का? 8 लाख रुपयाची गाडी विकत घेण्याचा निर्णय केला तर त्या 8 लाखाला 28% GST लागतो. त्याचे पैसे होतात 2,24,000 रुपये आणि गाडी 8 लाखाची आणि रोड टॅक्स 52,000 रुपये, इन्शुरन्स 40 ते 45 हजार रुपये आणि त्याच्यावरही 18% GST लागू केला जातो. म्हणजे 8,100 रुपये अजून त्याच्यात ऍड केले जातात. 11,37,000 रुपये एवढं द्यावे लागतात. हे तर मित्र एक सुरुवात आहे. तुम्ही जी नोकरी करता त्यात 30% टॅक्सला जातं. पेट्रोलवर 50% टॅक्स, कार लोन घेतलं तर 10% त्याला रेट ऑफ इंटरेस्ट जातो. आता फरक समजून घेवा मित्रांनो, अमेरिकेमध्ये आणि चीन, जपानमध्ये कार विकत घेणं सोपं का आहे? मित्रांनो, तिथं टॅक्स सिस्टम आणि पब्लिक ट्रान्सपोर्ट हे सर्व मिळून लोकांची मदत करतात. तिथं सरकार ऑटो इंडस्ट्रीजला सपोर्ट करते आणि भारतामध्ये सरकारला कारपेक्षा जास्त तुमच्याकडून टॅक्सची अपेक्षा आहे. म्हणून आज लाखो भारतीयांना कार घेणं एक स्वप्न आहे.